नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. विवेक सिंग यांचे विश्वरूप हेल्थ केअर हॉस्पिटल पेणकरांच्या सेवेसाठी सुरू. रायगड जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण तथा तिसऱ्या मुंबईचे प्रवेशद्वार म्हणून पेणकडे पाहिले जाते. मात्र या तालुक्यात आरोग्याच्या सुविधा बोटावर मोजण्या एवढेच आहेत. आरोग्याची कोणतीही समस्या आल्यास पनवेल अथवा मुंबई गाठावे लागते. या गोष्टीचा विचार करून डॉक्टर विवेक सिंग यांनी पेण म्हाडा वसाहतीमध्ये सुसज्ज असे विश्वरूप हेल्थ केअर हॉस्पिटलचे शुभारंभ केले आहे. या शुभारंभ प्रसंगी सामाजिक, राजकीय, मेडिकल आणि उद्योग जगातील अनेक मंडळींनी आपली हजेरी लावली. विश्वरूप हॉस्पिटलच्या माध्यमातून पेण तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला माफक दरात उच्च दर्जाचे उपचार देण्याचे मानस डॉक्टर विवेक सिंग यांचे आहे. या हॉस्पिटलमध्ये जनरल वॉर्ड, स्पेशल रूम असून विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये होणार आहेत. याबाबत डॉक्टर विवेक सिंग यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
आमच्या विश्वरूप हॉस्पिटलचा सवार शुभारंभ होत आहे आणि या हॉस्पिटलच्या आपण उद्देश काय ठेवलेत की पेण शहरातला सर्वात स्वस्त दरातला उच्च स्टँडर्ड क्वालिटीच्या ट्रीटमेंट भेटायलाच पाहिजे. आणि अ, या हॉस्पिटलमध्ये इंटेन्सिव्ह केअर युनिट आहे, जनरल वॉर्ड्स आहे, स्पेशल रूम आहे, मॉड्युलर ओ टी आहे. प्र प्रत्येक प्रकारचे ऑपरेशन या ऑपरेशन थिएटरमध्ये करता येईल आणि two D echo, cardiac, non invasive कार्डियकच्या सर्व प्रकारची checkup facilities, special diabetic clinic, special chest clinic, ह्या सर्व अ, सर्व प्रकारचे पोटाच्या विकार, किडनीच्या विकार, मूत्रखड्याच्या विकार, प्रत्येक प्रकारच्या अ, विकाराच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांची व्हिजिट असतील आणि या सर्व प्रकारची ट्रीटमेंट एकदम अ, कमी दरातला प्रत्येक गरीब माणसाला पण ट्रीटमेंट, उपचार भेटू शकतात. या पद्धतीने आपण या हॉस्पिटलची शुभारंभ करतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.